नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor रेसिपीमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला गावरानी कारल्यांची भाजी कशी बनवावी ते सांगणार आहे. यासाठी मी सर्वप्रथम कारले ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी ती कारले कापणार आहे. कारल्यांना दोघी साईडने काप द्यायचे आहे. कारल्यांच्या मी गोल चकत्या करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लांबही कापू शकतात. कारली कापून तयार झालेली आहेत. आता ह्या कारल्यांना मी मीठ लावणार आहे. मीठ यासाठी की मिठामुळे कारल्यांमधील कडूपणा कमी होतो. आता हे मीठ पूर्णपणे कारल्यांमध्ये मिक्स करायचे आहे आणि 10 ते 15 मिनिटं ह्या कारल्यांना तसेच राहू द्यायचे आहे. मीठ लावून 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. मी ही भाजी बनवण्यासाठी छोटे गावरानी कारले यूज केलेले आहे, कारण लहान मुलं अतिशय कडू भाजी खात नाही. जर तुम्ही लांब आणि मोठे कारले यूज केले तर ती जास्त कडू असतात, त्यामुळे मी इथे छोट्या कारल्यांचा यूज केलेला आहे. भाजीसाठी आपण इथे 2 कांदे घेणार आहोत, 1 टोमॅटो घेणार आहोत, 7 ते 8 पाकळ्या लसूण, 2 ते 3 मिरच्या, त्यानंतर अर्धा ते 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 2 चमचा शेंगदाणा कूट. ह्या गोष्टींचा वापर आपण भाजी करण्यासाठी करणार आहोत. कढईमध्ये मी अर्धा ते 1 पडी तेल टाकलेले आहे. आता तेल तापलेले आहे. आता आपण फोडणी देऊयात. मी इथे जिरे आणि मोहऱ्याची फोडणी देत आहे. त्यानंतर मी बारीक लसूण कापून घेतलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 बारीक कापून घेतलेल्या मिरच्या, त्यानंतर इथे मी कांदा टाकत आहे. कांदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर थोडी हळद, कांदा इथे मऊ झालेला आहे. आता त्यात मी अगदी छोटा चम्मच, म्हणजे पोहे खायचा चमचा असतो ना त्यापेक्षाही छोटा, थोडं तिखट टाकत आहे. त्यानंतर टोमॅटो हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत आपण ज्या कारल्यांना मीठ लावलेलं आहे ती कारले एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण आपण आधी मीठ टाकलेले आहेत आणि ते मीठचे प्रमाण जास्त होऊ शकते. पण कारली जर तुम्ही स्वच्छ धुतली तर त्याचा कडवटपणा हा निघून जातो. कारल्यातील पाणी पूर्णपणे काढून घेतलेले आहे. आता आपण ही कारली कांदा आणि टोमॅटोमध्ये टाकणार आहोत आणि ह्या कारल्याला व्यवस्थितरित्या कालवायचे आहे. आता कारल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्याला वाफ येऊ द्यायची. आता आपण यात शेंगदाणा कूट टाकणार आहोत. शेंगदाणा कूट हे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. मी इथे 2 ते 3 चमच्यांचा वापर केलेला आहे. भाजीला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि परत त्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. आता भाजी ही शिजलेली आहे. आपण आता त्यात कोथिंबीर टाकूया. भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीमध्ये पाण्याचा एकही थेंब न वापरता भाजी ही पूर्णपणे शिजलेली आहे. तुम्ही ह्या रेसिपीप्रमाणे घरी भाजी करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.